तर नमस्कार, मी सारिका आणि वटसावित्री स्पेशल दागिने तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तुम्हाला खूप गोड गोड दागिने पुढं अजून बघायला मिळणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. तर सुरुवात करत आहोत आपण आपल्या सगळ्यांचा लाडका, जीवाच्या अगदी जवळ असणारा दागिना म्हणजे मंगळसूत्र. तर मंगळसूत्र हे वटसावित्रीला बदलावं असं मोठे सगळेजण सांगत असतात, पण आजकाल सोन्याचे भाव एवढे झालेले आहेत की आपण दर वटसावित्रीला मंगळसूत्र तर काही बदलू शकत नाही. पण आजकाल या निघालेल्या इमिटेशन ज्वेलरीमुळं आपण आपली हाऊस नक्कीच भागवू शकतो. तर अगदी थोड्या दरात मस्त दिसणारे ही मंगळसूत्र तुमच्यासाठी खास ऑफर प्राईसमध्ये मी घेऊन आलेली आहे. तुम्ही खूप व्हिडिओमध्ये या प्रकारची मंगळसूत्र माझ्या गळ्यामध्ये पाहिली आहे आणि तुम्ही कायम विचारत आला आहात की ताई आज कितीला घेतले, कुठनं घेतले. तर फक्त आणि फक्त 150 रुपयाला ही मंगळसूत्र तुम्हाला मिळणार आहे. तुमच्यापर्यंत घरपोच कुरिअरनं होणार आहे. तर 2 ते 3 डिझाईन आहे त्याच्यामध्ये, दोनच डिझाईन आहेत. तर आपल्याला जे हवं आहे ते आपण घेऊ शकता. स्क्रीनशॉट काढा, पेंडलचा स्क्रीनशॉट काढा. वरची सगळे डिझाईन सारखे आहेत, त्याच्याबरोबर गोड गोड इयरिंग्ससुद्धा आहेत, त्याला खाली मोत्याचे लटकन आहेत, त्यामुळे ते खूप खुलून दिसणारे. कोणत्याही काठपदराच्या साडीवर नुसतं एवढं मंगळसूत्र घातलं आणि तो छोटासा नेकलेस वर घातला तरीसुद्धा आपण खूप खुलून दिसणार आहोत. आणि स्पेशल यामध्ये हे आहे की वटसावित्री निमित्तानं जे कुणी दागिने सौभाग्यवती घेणार आहेत त्यांना सौभाग्यवती भव याची रेकी मिळणार आहे. तर जरूर खाली आपल्या आपल्या पेंडल कुठले हवे आहेत त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तो स्क्रीनशॉट दिलेल्या नंबरवरती पाठवा. फक्त आणि फक्त याची किंमत 150 रुपये आहे. आणि एक लक्षात ठेवा की 500 रुपयाची खरेदी झाली तर ठीक आहे, 500 रुपयाच्या आतील खरेदीवर 40 रुपये कुरिअर चार्ज हे तुम्हाला द्यावेच लागतील. तर चटकन उठा आणि पटकन, एवढेच पीस शिल्लक आहेत. तर आपल्याला हवे असेल तर आपण ऑर्डरवरती दिलेल्या नंबरवर पटकन बुक करा. नमस्कार, आज सारिका लाईफस्टाईलमध्ये मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी वटसावित्रीसाठी खास नेकलेस. आपल्याला माहीत आहे सोन्याचे दर आकाशाला भिडलेले आहेत आणि आपण सोनं घालून हिंडूही शकत नाही आहे आणि सोन्याचे दागिनेसुद्धा घेऊ शकत नाही आहे. त्यासाठी स्वस्तात मस्त असे छोटे छोटे दागिने तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर हे आहेत 3 प्रकारचे नेकलेस. तिघांची प्राईज आहे फक्त आणि फक्त 250 रुपये, ती पण फक्त आणि फक्त आजच्या दिवसासाठी. व्हिडिओ बघितलात की झटकन उठा आणि पटकन ऑर्डर करा, म्हणजे तुम्हाला हे मिळेल, कारण अतिशय थोडेसे पीस आहेत. तर हा आहे नंबर 1चा नेकलेस सेट. तो आहे फुलांचा, जणू जास्वंदीच्या फुलांचा, बकुळी फुलांचा हार जसा असतो त्याप्रमाणे ओरिजिनल सोन्याला लाजवेल असं त्याचं डिझाईन आहे. त्यामध्ये ग्रीन आणि रेड कलरचे स्टोन आहेत, खाली मोती आहेत आणि त्याच कलरमध्ये किंवा त्याच फुलांमध्ये इयरिंग्ससुद्धा आहेत. तर इतका सुंदर नेकलेस कोणाला हवा असेल तर त्यांनी झटकन बुकिंग करा. मी आधीच सांगते, ज्यांचे पहिल्यांदा बुकिंग होईल त्यांनाच ते मिळेल, कारण अतिशय कमी पीस आपल्याकडं आहेत, नाहीतर 2 दिवस परत थांबावं लागेल. हा आहे 2 नंबरचा सेट. ज्यांना नाजूक नाही घालायला आवडत, थोडंसं माझ्यासारखं मोठं घालायला आवडतं, त्यांसाठी हा मोठ्या मोठ्या फुलांचा सेट आहे. त्याचबरोबर सुंदर अशा इयरिंग्स आहेत, तर त्यात सुद्धा तुम्हाला हिरवे आणि लाल रंगाचे खडे आहेत, खाली मोतीचे लटकन आहेत. तर हा सुद्धा आहे फक्त आणि फक्त 250 रुपयाला. अगदी थोड्याशा किमतीत आणि थोडेसे पीस आहेत. तर ज्यांना हा 2 नंबरचा हार हवा आहे त्यांनी पटकन स्क्रीनशॉट काढा आणि झटकन ऑर्डर करा. त्याचप्रमाणे हा आहे 3 नंबरचा नेकलेस. तर ह्याच्यामध्ये आहे वरती येत आहेत सगळे तुम्हाला सोनेरी मणी आणि खाली येत आहे मीना वर्कमध्ये ग्रीन, रेड, डाळिंबी कलर या कलरचे सगळे मणी. त्याचबरोबर सुंदर अशा इयरिंग्ससुद्धा आहेत. तर याची किंमत 250 रुपये आहे. तर या तिन्ही नेकलेसचे सेट हे 250-250 रुपयाला एक आहे. कुणी विचारू नका 250 रुपयाला 3 आहेत का, तर 250 रुपयाला एक आहे. त्याचबरोबर 500 रुपयाच्या ऑर्डर, 500 रुपयापेक्षा कमी ऑर्डर केली तर 40 रुपये कुरिअर चार्ज हा नक्की द्यावा लागेल. तर झटकन उठा आणि पटकन ऑर्डर करा. आपले पुढील दागिने यामध्ये मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी चोकर. तर आजकालच्या नवीन लग्न झालेल्या मुली असतील किंवा काय, त्यांना हे चोकर घालायला खूप आवडतात. तर वटसावित्री जवळ आलेली आहे, सगळ्यांनाच वटसावित्रीला नटायचं असतं. तर घेऊन आले मी तुमच्यासाठी छान छान चोकर, त्याच्याबरोबर त्याच्याच मॅचिंगच्या इयरिंग्स. तर हे आहे 3 चौकोनामध्ये पुढं डिझाईन येत आहे, खाली छोटे छोटे लटकन येत आहेत आणि त्याच्याबरोबर छान अशा इयरिंग्स पण येत आहेत. हा आहे 2 नंबरचा चोकर. तर ह्याच्यामध्ये एकच गोल पेंडल तुम्हाला येत आहे आणि खाली येत आहे छानसे असे लटकन. आणि हा तिसरी आहे जी महाराष्ट्र स्पेशल आहे आपली, ती म्हणजे आपली चिंचपेटी. तर मोत्याची चिंचपेटी तुम्ही सगळ्यांनी माझ्या गळ्यात तर कायमच पाहिली असेल, पण तुम्हाला जर घ्यायची असेल तर चिंचपेटी पण आपल्याकडं आहे आणि त्याच्याबरोबर गोड अशा इयरिंग्ससुद्धा आहेत. तर या सगळ्यांची किंमत आहे फक्त आणि फक्त 250 रुपये, ते सुद्धा फक्त आजच्या दिवस. वटसावित्रीसाठी खास घेऊन आलेली आल्या जे ज्वेलरी मी तुम्हाला, त्यावर सुद्धा अखंड सौभाग्यवती भव अशी रेकी तुम्हाला मी देणार आहे. तर झटकन उठा आणि पटकन ऑर्डर करा. जो सेट आपल्याला आवडला असेल त्याचा स्क्रीनशॉट पटकन दिलेल्या नंबरवरती पाठवा आणि आपली आपली ऑर्डर बुक करा. तर बघा एकदा सगळ्यांनी आणि स्क्रीनशॉट काढून घ्या.
तर हा आहे आपल्याकडं राणीहार. राणीहारामध्ये खूप सारे लेयर्स असतात, नंतर राणीहार असतो आणि तो आपल्याला वेअर करायला खूप त्रास होतो. त्यामुळं मी या फक्त 3 लेअर छोट्या छोट्या या जोंधळी मण्यांच्या त्या लेअरमध्ये घेतलेला आहे. खाली मोठं पेंडल आहे आणि गोड अशी झुमका त्याच्याबरोबर आहे. ज्यांना झुमका आवडतो त्यांनी नक्की घ्या, कारण याच्यावर हा असा मॅच पण होता, मॅच होते त्याचाच आहे. तर असा गोड असा झुमका सुद्धा ह्याच्याबरोबर आहे आणि 550 रुपये ह्याची किंमत आहे. तर आपण काही हे दागिने डेली वापरत नाही, व्यवस्थित वापरा, त्याच्यावर परफ्यूम जाऊ देऊ नका आणि नंतर तुम्ही व्यवस्थित प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये घालून ठेवू शकता. तर 550 रुपये ह्याची किंमत आहे. तर ज्याला हवं असेल त्यांना पटकन बुकिंग करा. तर चोकर आणि राणीहार ज्यांना असा कोम्बो करायचा आहे ते सुद्धा घेऊ शकतात. 2 पीस हे एकत्र घेतले तर तुम्हाला खूप सारं डिस्काउंट भेटणार आहे. राणीहार आहे 550 रुपयाला आणि चोकर आहे 250 रुपयाला. तर तुम्हाला त्याच्यावर छानसं डिस्काउंट मिळणार आहे. तुम्हाला जर असं चोकर आणि राणीहार एकत्र घ्यायचा असेल कोम्बो ऑफरमध्ये तर तोही तुम्ही घेऊ शकता. ऑफर प्राईस काय आहे हे मला दिलेल्या नंबरवरती विचारा, त्यावेळी मी तुम्हाला सांगेल. पण असं सुद्धा हे खूप सुंदर दिसतं, तर ज्यांना कोम्बो करून वापरायचं आहे त्यांनी असं सुद्धा घेऊ शकता. आता गळ्यातलं झालं तर हातात हातभर बांगड्या असल्याशिवाय आपण वटसावित्रीला जाणार कसं, त्यासाठी खास तुमच्यासाठी घेऊन आली आहे मी या 6 बँगलचा सेट. <coughs> तर यामध्ये आहे 2 6 आणि 2 8 हे दोनच गाळे याच्यामध्ये शिल्लक आहे. ज्यांना कुणाला या बँगल्स आवडत असतील तर त्यांनी या बँगल्स घेऊ शकता. स्क्रीनशॉट काढा. हा गाळा आहे 2 8चा आणि हा गाळा आहे 2 6चा. किंमत काय आहे ह्याची, तर किंमत आहे फक्त आणि फक्त 300 रुपये. तर ऑफर प्राईजमध्ये 450 रुपये ह्याची विक्रीची किंमत आहे, पण ऑफर प्राईजमध्ये या फक्त आणि फक्त तुम्हाला मिळत आहेत त्या 300 रुपयाला. तर चट्टदिशी उठा आणि पट्टदिशी 2 8 आणि 2 6 या गाळ्यावाल्यांनी आपलं आपलं बुकिंग करा. तर ही एक डिझाईन आहे 2 4मध्ये 6 बँगल्स आहेत. बघा, स्क्रीनशॉट काढून घ्या. खूप सुंदर मीनाकारी त्याच्यावर आहे आणि हिरव्या बांगड्यांमध्ये तर या फार बांगड्या खुलून दिसतात. जर तुम्हाला हा 2 4 हा पीस जर तुम्हाला हवा असेल तर किंमत आहे आणि हे सगळं फक्त आजच्या दिवसासाठी आहे. उद्या ह्यातले कोणतेही पीस तुम्हाला या रेटमध्ये मिळणार नाही. तर किंमत आहे फक्त आणि फक्त 300 रुपये. जर हा हवा असेल तुम्हाला 2 4चा गाळा तर पटकन आपलं स्क्रीनशॉट काढा आणि बुकिंग करा.
त्याच प्रकारे हा आहे आपल्याकडं 2-8चा गाळा. तर ह्यात सुद्धा 6 बँगल्स आहेत, अतिशय सुंदर आहेत. हिरवे आणि राणी कलरचे खडे ह्याच्यामध्ये आहेत, मीना वर्क आहे. आणि यामध्ये सुद्धा आपण जरीच्या साडीवर असू दे, नाहीतर तुम्ही दोन दोन बँगल्स काचेच्या ह्याच्यामध्ये घालू दे, खूप उठून आणि खूप सुंदर दिसणारी. याची पण फक्त आणि फक्त याची किंमत आहे 450 रुपये, पण आजच्या ऑफर प्राईजमध्ये तुम्हाला सौभाग्यवती भव वटसावित्री स्पेशलसाठी रेकी करून मिळणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त 300 रुपयामध्ये. तर 2-6मध्ये या डिझाईनमधल्या बँगल्स आहेत आपल्याकडं. सुंदर जाळीदार नक्षी आहे, त्याच्यामध्ये खडे आहेत राणी कलर, ग्रीन कलरचे आणि खूप सुंदर 6 बांगड्यांचा सेट आहे, 2 मोठ्या आणि 2 छोट्या. 2-6चा हा गाळा आहे. तर ज्यांना 2-6चा हा गाळा आपल्या नावावर आपल्या पतीच्या आयुष्यासाठी रेकी करून हवा असेल तर वटसावित्री स्पेशलमध्ये नक्की बुकिंग करा. हा पण गाळा आहे 2-6मधला, याची डिझाईन वेगळी आहे, जाळी पीसच आहे पण डिझाईन वेगळी आहे. यामध्ये मध्ये असे तीन तीन ह्याचे क्रिस्टल दिलेले आहेत किंवा खडे दिलेले आहेत. आणि हा आहे याच्यासारखाच, हे दोन्ही सेम आहेत. तर या तिन्ही बँगल्स आहेत 2-6 गाळ्याच्या. जर आपल्याला हव्या असतील तर आपण स्क्रीनशॉट काढा आणि लगेच ऑर्डर बुकिंग करा. फक्त आज आणि आज या 6 बँगलची प्राईज आहे फक्त आणि फक्त 300 रुपये. जर आपला गाळा असेल, आपल्याला हवं असेल वटसावित्री स्पेशल रेकी करून, तर आपण झट्टदिशी उठा आणि पट्टदिशी 300 रुपयामध्ये 2-6चा गाळा. अतिशय कमी पीस शिल्लक आहेत, त्यामुळे जास्त ऑर्डर स्वीकारल्या जाणार नाही आहेत. जे पहिली ऑर्डर करेल त्याचीच ऑर्डर स्वीकारली जाईल, कारण अगदी अगदी कमी पीस शिल्लक आहेत. बहुतेक करून तर 2-6च्या गाळ्यामध्ये 4 किंवा 5 सेट शिल्लक आहेत. तर चटकन उठा आणि पटकन ऑर्डर करा. आवडत आहे त्याचे मुद्दाम लवकर दाखवत आहे, कारण तुमच्यापर्यंत वटसावित्रीच्या आधी पोचावे म्हणून.